गेल्या दोन वर्षात महाराष्ट्राचं राजकारण इतकं ढवळून निघालंय की कोण कोणाच्या पक्षात जातोय हेच कळणं कठीण झालंय. फोडाफोडीचं राजकारण, राजीनामा, पक्षप्रवेश या सर्वांवरच महाराष्ट्राचा सत्ता संघर्ष सुरू आहे. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षातील अनेक बड्या नेत्यांनी आपल्या पक्षाला आणि विचारसरणीला रामराम ठोकत वेगवेगळ्या पक्षांमध्ये प्रवेश केलाय. पण याच राजीनाम्यांच्या कारनाम्यात आता राज ठाकरे यांच्या मनसेनेही उडी घेतली आहे. मनसेचा हुकमाचा एक्का मानला जाणाऱ्या पुण्याच्या वसंत मोरे यांनी अचानक राजीनामा देऊन पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणातील ब्रेकिंग न्यूज वाढवले. तसंही गेल्या दोन वर्षांपासून वसंत मोरे यांनी अनेकदा माझी घुसमट होतीये आणि माझ्याकडे दुर्लक्ष केलं जातंय असं म्हटलं होतं. एकेकाळी महाराष्ट्रात आपला दबदबा निर्माण करणारा मनसे पक्ष आज आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी झटत असल्याचं चित्र आहे. त्यातच पुण्याच्या राजकारणात आपली वेगळी ओळख निर्माण करणारे फायर ब्रँड नेते अर्थात वसंत मोरे यांनी पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर ते कोणत्या पक्षात जातील याकडे सर्वांचं लक्ष लागू नये. पण हे वसंत मोरे नक्की आहेत तरी कोण, त्यांचं महत्त्व काय आणि त्यांच्या जाण्याने मनसेचं काय नुकसान होऊ शकतं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये तुमचं स्वागत आहे. वसंत कृष्णाजी मोरे यांची ओळख सांगायची झाली तर राज ठाकरेंचे विश्वासू आणि कट्टर मनसैनिक. जन्मापासूनच शिक्षण, नोकरी, व्यवसाय सगळं पुण्यातच. राजकारणाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर ते सुद्धा राज ठाकरे यांच्याप्रमाणे आधीचे शिवसैनिकच. पण त्यानंतर दोन हजार सहा साली मनसेची स्थापना झाल्यापासून गेली अठरा वर्ष ते राज ठाकरे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते होते. स्थापनेनंतर पुढच्याच वर्षी पुणे महानगरपालिका निवडणुका लागल्या आणि मनसेचे आठ नगरसेवक निवडून आले. त्यात वसंत मोरे सुद्धा होते. पुण्यात मनसेला मजबूत करण्याचं श्रेय मोरे यांनाच जातं. त्यानंतर दोन हजार बारा आणि दोन हजार सतरा असे तीन वेळा ते नगरसेवक झाले आहेत. मनसेचे हॅट्रिक करणारे ते पुण्यातील एकमेव नगरसेवक आहेत. याशिवाय त्यांनी पुणे महानगरपालिकेत विरोधी पक्ष नेत्याचीही भूमिका पार पाडली आहे. फेब्रुवारी दोन हजार एकवीस दरम्यान राज ठाकरे यांनी मोरेंना कृष्णकुंजावर बोलावलं आणि पुण्याचं शहराध्यक्षपद दिलं. इथे त्यांच्या राजकारणाला वेगळं वळण मिळालं आणि मनसेतील एक वजनदार व्यक्तिमत्व म्हणून त्यांची गणती होऊ लागली. पण दोन हजार बावीस ला एक घटना घडली ज्यामुळे वसंत मोरे यांची मनसेवरील पकड ढिली होत गेली. ती म्हणजे राज ठाकरेंचे दोन हजार तेवीसच्या गुढीपाडव्यामधील भाषण. पक्षाची विचारसरणी आणि झेंडा बदलल्यानंतर राज ठाकरेंनी मनसेचा गाडा हिंदुत्वाकडे वळवला. गुढीपाडव्याच्या भाषणात राज ठाकरे यांनी मशिदींवरील भोंग्यांवर निशाणा साधला आणि केवळ राज्याचंच नाही तर संपूर्ण देशाचं राजकारण ढवळून निघालं. मनसेच्या अनेक मुस्लिम नेत्यांनी राजीनामे दिले. त्यातच वसंत मोरे यांनीही पक्षाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं, कारण त्यांचा मतदारसंघ हा मुस्लिम बहुल होता. वसंत मोरे यांचा वॉर्ड बघायचं झालं तर तो आहे कात्रजचा प्रभाग. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुस्लिम राहतात. मशीद आणि मदरसे यांचीही संख्या जास्त आहे. त्यात वसंत मोरे यांचे इथल्या मुस्लिमांसोबत चांगले संबंध आहेत.
या भागात वसंत मोरे यांनी मुस्लिमांसाठी बरीच कामं केली आहेत. आता कितीही नाही म्हटलं तरी हा वसंत मोरे यांचा मतदारसंघ. राज ठाकरे यांच्या नव्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे वसंत मोरेंना फटका बसण्याची चिन्ह नक्कीच होती. मोरेंची बाजू पाहिली तर याच मुस्लिम लोकांनी त्यांना आजवर निवडून आणलं होतं. त्यामुळे पक्षाचा नवा राजादेश पाळणं त्यांना थोडं जड गेलं. यावेळी मोरेंनी त्यांची खदखद व्यक्त केली आणि त्याचा प्रसादही त्यांना मिळाला. राज ठाकरेंनी थेट त्यांच्याकडून पुण्याचं शहर अध्यक्षपद काढून घेतलं आणि साईनाथ बाबर हे पुण्याचे मनसेचे नवे शहराध्यक्ष झाले. ही त्यांच्या मनाला पोहोचलेली दुसरी झळ. वसंत मोरे यांना पुण्यातून मनसेकडून लोकसभा निवडणूक लढवायची होती. मात्र हा भोंग्याचा गौडबंगाल झाल्यानंतर राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी साईनाथ बाबर दिल्लीत गेले तर दुधात साखर पडेल असं वक्तव्य केलं आणि मोरेंचा पत्ता जवळजवळ कट झाला. शर्मिला ठाकरेंच्या विधानानंतर मोरे यांनी व्हॉट्सअपवर एक स्टेटस ठेवलं. त्यात लिहिलं होतं की कुणासाठी कितीही करा, वेळ आली की फणा काढतातच, पण मी पट्टीचा गारुडी आहे, योग्य वेळी सगळी गाणी वाजवणार. त्यानंतर पुण्यातही अनेक मोरे समर्थकांनी पुणे की पसंत मोरे वसंत असं स्टेटस ठेवलं. राज ठाकरेंचा करिश्मा होताच, पण वसंत मोरे यांची ओळख म्हणजे ते स्वतःच्या जीवावर निवडून येणारे नेते आहेत. त्यांनी राज आदेश कधीच मोडला नाही. मनसेच्या प्रत्येक आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग होता. कोरोना काळातील त्यांच्या कामाचं कौतुक सर्वांनीच केलं. जनतेची केलेली कामं ते व्हिडिओ मार्फत सोशल मीडियावर टाकायचे आणि त्यातूनच वसंत मोरे हे नाव फक्त पुण्यापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण राज्यात पोहोचलं. पण दोन हजार बावीस नंतर वसंत मोरे आणि राज ठाकरे यांची फाटाफूट सुरू झाली. भोंग्याच्या राजकारणानंतर अनेकदा पक्षातून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न झाला असं ते सांगतात. यानंतर राज ठाकरे आणि वसंत मोरे यांची एकदा भेट सुद्धा घडली, मात्र तोडगा निघाला नाही. शेवटी लोकसभा निवडणूक तोंडावर असतानाच प्रकरण इतकं चिघळलं की पुन्हा एकदा वसंत मोरे यांना एक फेसबुक पोस्ट करावी लागली. त्यात त्यांनी लिहिलं होतं की एका मर्यादेच्या बाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस खूप शांत होतो, त्यानंतर कोणाकडे ना तक्रार करतो ना कोणाकडून अपेक्षा ठेवतो. एका पत्रकार परिषदेतही त्यांच्याविरुद्ध पुण्यातील पक्षश्रेष्ठींकडून कटकारस्थानं रचली जात असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. आणि बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी अखेर वसंत मोरे यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातूनच आपला राजीनामा जाहीर केला. यामध्ये राज ठाकरे यांना लिहिलेलं प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचं पत्रही होतं. लोकसभा निवडणूक उंबरठ्यावर असतानाच मनसेने आपल्या अंतर्गत वादामुळे एक खंदा नेता गमावल्याच्या चर्चा सध्या राज्यभर सुरू आहेत. इतरांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या वसंत मोरेंना पक्षात नेमका कोणाचा त्रास होतोय, त्यांची ही खदखद अशी का बाहेर येते, हे प्रश्नही आता त्यांच्या फेसबुक पोस्टमुळे उपस्थित झालेत. वसंत मोरे म्हणजे एक सेल्फ मेड नेता, त्यांना डिमांडही भारी आहे, पण आता पक्षच सोडल्यानंतर त्यांची डिमांड अजूनही वाढणार हे स्पष्ट झालंय. त्यांच्या राजीनाम्यामुळे राज ठाकरे यांना पुण्यात मोठं नुकसान होऊ शकतं. मनसेची ताकद पुण्यातून कमी होऊ शकते. यासोबतच वसंत मोरे यांनी दुसऱ्या पक्षात प्रवेश करून निवडणुकीला उभं राहिल्यास मनसेची मतं नक्कीच फिरू शकतात. त्यामुळे राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी हा एक धक्काच मानला जातोय. वसंत मोरे यांना इतर पक्षातून अनेक ऑफर देखील आले आहेत. खुद्द उद्धव ठाकरे यांनीही त्यांना फोन केल्याचं म्हटलं जातंय.
तसंच शरद पवारांच्या पुण्याच्या मेळाव्यात वसंत मोरे अचानक पोहोचले होते. त्यामुळे वसंत मोरे आता कोणत्या पक्षात जातात आणि पुण्याची हवा कोणत्या पक्षाच्या दिशेने वाहते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच भन्नाट आणि नवनवीन गोष्टींसाठी Gajawajaला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.